नमस्कार, जय महाराष्ट्र. आज तुम्ही बघताय, सगळीकडे चालू आहे, चर्चा चालू आहे, सगळं चालू आहे की आज माझ्यावर जो काय भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्यानंतर जेव्हा मी न्याय मागायला इकडे तिकडे फिरतोय, आज त्यात माझ्या आईवर जो काय हल्ला केला, माझ्या आईला जे काय चारित्र्यावर बोललं गेलं, तो विषय सगळीकडे लांब ठेवला आहे आणि नको त्या गोष्टींचा आज विचार म्हणजे पुढं केलं जातं आहे. आज माझ्या नावाचे स्टेटस ठेवले जातात, ते ते सगळे मी स्क्रीनशॉट घेणार. त्या सगळ्यांचा मी पुढं मानहानी जे काय न्यायालयात बोलायचं आहे, कसं काय करायचं, त्याचं ते मानहानी दावा मी टाकणार आहे. पण आज ज्या वेळेस तिथं रात्रीच्या वेळेस जेव्हा माझ्या आईवर हात उचलला गेला, वेळेस हल्ला केला, माझ्या आईला धक्काबुक्की केली, माझ्या आईच्या चारित्र्यावर बोललं गेलं, ते कोण बोलत नाही. तरी तुम्हाला तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर देतो की आज तुम्ही मला बोलल्या जातात की मी पटेल आहे, पाटील आहे, काय ते तुमचं माझं हे करताय, तर तुम्हाला उत्तर देतो. हे महाराष्ट्र राज्य राजपत्र म्हणून आहे. ह्याच्यात कधी महाराष्ट्र राज्य राजपत्र 2012, 26 मे 2012, म्हणजे याच्यासाठी मी ॲप्लिकेशन केलेलं कधी, ज्या वेळेस तिथं नावं बदलली जातात, त्याला आपल्याला काहीतरी ओरिजिनल प्रूफ द्यायला लागतं की बाबा माझं आधार कार्ड, पॅन कार्ड हे ओरिजिनल आहे. त्याच्या अगेन्स्ट माझं जे काय वोटिंग कार्ड बदललं गेलेलं आहे, ज्या वोटिंग कार्डचं स्पेलिंग बदललं गेलेलं ते बदलून देण्यात हवी. तर ह्या महाराष्ट्र राज्य राजपत्रामध्ये पान नंबर 111, पान नंबर 111 तिथं लिहिलेलं आहे, सतीश बिपिन पाटील, first floor, Krishna apartment, Mhatavali, Nagaon. म्हणजे आम्ही लहानाचे मोठे जिथं झालो, मी आज भूमिपुत्रांसाठी भांडणं करतोय, मी भूमिपुत्रांसाठी माझा जीव द्यायला तयार झालेलो आहे, तर तुम्ही मला काय सांगताय? तुमच्यावर माझ्यावर जे खोटे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते न्यायालयात आहेत. न्यायालयाने तर मला गुन्हेगार दाखवलं नाही, पण तुम्ही आज काय दाखवताय, मी गुन्हेगार आहे. हा ठीक आहे, तुम्ही मला ठरवू नका मी गुन्हेगार आहे की नाही. मी आज माझ्या भूमिपुत्रांसाठी भांडणं करतोय, आज मी माझ्या भूमिपुत्रांसाठी हे करतो, तर तुम्ही मला जिवे मारण्याच्या धमक्या देताय. तुम्ही माझ्या आईच्या चारित्र्यावर बोललं जातं आहे. तुम्हाला जे उत्तर पाहिजे होतं, मी पटेल आहे का पाटील आहे, त्याचं हे उत्तर. माझ्या आधार कार्ड, आपण आपली जात आणि हे कधी समजलं जातो आधार कार्ड आणि याच्यावर, आधार कार्डवर पण काय पाटील आहे. मग हे काय खोटे आहेत का? हे पुरावे खोटे आहेत का? आज तुम्ही माझे न्यायप्रविष्ट बघताय. आज मी नीतिमत्ता माझी मी सांगतो, मी 2003पासून राजसाहेबांसोबत आहे, विद्यार्थी सेनेपासून. मी तर माझा पक्ष नाही बदलला. आमच्या सत्ता येऊ न येऊ, पण मी माझ्या राजसाहेबांचा आणि अमित साहेबांच्या सोबत उभा राहिलेलो आहे. आज त्यावेळेस जेव्हा 200 माणसं मारायला आलेली आहेत, त्यावेळेस माझे संदेशभाई ठाकूर, मी आणि माझी आई उभी होती. तुम्ही आज माझ्या आईच्या पाठी उभे नाही राहत, तर तुम्ही काय सांगताय? मी आज महिला आम्ही तिथं आंदोलन करायला जाऊ. आज ज्या गुन्हेगारांवर तिथं अलिबागला गुन्हे दाखल आहेत, 15 वर्षापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, त्या मयूर घरातला मारल्याचे, तुम्ही त्यांना लपवण्यासाठी माझ्या आईवर अत्याचार केलेला, माझ्या चारित्र्यावर आईच्या बोललेले, त्यांना लपवण्यासाठी माझ्या जातीवर बोलताय, त्याचं पण उत्तर दिलेलं आहे महाराष्ट्र राज्याचं राजपत्र.
मग आता मला कोण न्याय देणार आहे? आज माझी बहीण भावनाताई, माझे जे मित्रपरिवार ते माझ्यासाठी उभे आहेत. आज तुम्ही त्यांनाच लपवण्यासाठी आज तुम्ही माझ्या चारित्र्यावर बोलताय, माझ्या आईच्या चारित्र्यावर बोलताय. आता तरी कुठेतरी मला न्याय मिळू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.